नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 10वीच्या वर्गाचा इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीची सन 2024-25 या बोर्ड एक्झामसाठी प्रश्न उत्तरांचा संच आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. एकूण 100 गुणांचा आपला हा पेपर आहे आणि त्या पेपरचं मूल्यमापन अशा पद्धतीने केलं जाणार आहे. बघा, हा आपला टेक्निकलचा सिलेबस. एकूण 10 प्रकरणं आहेत आणि या 10 प्रकरणांपैकी एकूण 100 गुणांचं विभाजन केलेलं आहे. त्यात 80 गुणांची आपली लेखी परीक्षा होणार आहे आणि त्याचं रूपांतर 30 गुणात केलं जाणार आहे. त्यानंतर 30 गुणांची प्रात्यक्षिक परीक्षा आहे. टर्म वर्क जनरल हे 10 गुणांचं आहे. प्रोजेक्ट 10 गुणांचा असणार आहे. तोंडी परीक्षा 10 गुणांची आणि प्रत्यक्ष निरीक्षणासाठी 10 गुण हे दिलेले आहेत. असे एकूण 100 गुणांसाठी आपल्याला हा टेक्निकलचा पेपर हा घेतला जाणार आहे. पहिलं प्रकरण, विद्युत औष्णिक उपकरणांची दुरुस्ती व काळजी. इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या विषयाचं पहिलं चॅप्टर आहे आणि ह्या चॅप्टरवर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न जे बोर्ड परीक्षेमध्ये आपल्याला येऊ शकतील असे प्रश्न आणि त्यांची उत्तरं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आपला ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी इतर प्रकरणांचे आपल्याला क्वेश्चन आन्सर पाहिजे असतील तर त्यासाठी यानंतरचे जे व्हिडिओ असतील तेही पहा. त्या सर्वांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असणार आहे. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. बघा, या ठिकाणी 8 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरंसुद्धा दिलेली आहेत. व्यवस्थित त्या लक्षात ठेवा. साधारणतः प्रत्येक प्रकरणावर आधारित एक एक रिकामी जागा आपल्याला विचारली जाणार आहे. एकूण 5-7 रिकाम्या जागा त्या ठिकाणी क्वेश्चन पेपरमध्ये असतात आणि त्यामध्ये यावर आधारितच सर्व प्रश्न विचारले जातील. प्रश्न दुसरा हा जोड्या लावाच असणार आहे. बघा, या प्रकरणावर आधारित 5 जोड्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. असा हा जोड्यांचा संचसुद्धा आपल्याला परीक्षेला विचारला जाणार आहे. प्रश्न तिसरा थोडक्यात उत्तरे द्या असणार आहे आणि त्यामध्ये पहिला प्रश्न, विद्युत इस्त्रीचे कार्यतत्व स्पष्ट करा. त्याचं उत्तर पहा. दुसरं, विद्युत इस्त्रीमध्ये आढळून येणाऱ्या विविध दोषांची नावे लिहा. तिसरं आहे, गिझरचे प्रकार किती व कोणते.
एका वाक्यासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर चौथे, विद्युत इस्त्रीचे कार्यतत्व स्पष्ट करा. बघा, त्या प्रश्नाचं उत्तर या पद्धतीने लिहायचे. त्यानंतर पाचवं, नॉन ॲटोमॅटिक इस्त्री व ॲटोमॅटिक इस्त्री यातील फरक या ठिकाणी स्पष्ट करायचा आहे. एकूण 3 गुणांसाठी आपल्याला फरक स्पष्ट करा हा प्रश्न पण येतो. बघा, त्याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, गीझर वापरताना कोणती दक्षता घ्याल? बघा, विद्युत गीझर जर आपण वापराल त्यावेळेस कोणती दक्षता घ्यायची, त्या 7 दक्षता या ठिकाणी दिलेल्या आहेत. साधारणतः 3 गुणांसाठी हा प्रश्न आपल्याला विचारला जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर सातवं, वॉटर हीटर खोलण्याची व जोडण्याची क्रमवार पद्धत स्पष्ट करा. पहा ती पद्धत. विद्युत गीझर खोलण्याची क्रमवार पद्धत खोलण्यासाठी 6 मुद्दे दिलेले त्या ठिकाणी. त्यानंतर विद्युत गीझर जोडण्याची क्रमवार पद्धत, खोलल्यानंतर ते कशा पद्धतीने जोडायचं ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे, तेही काळजीपूर्वक पहा आणि लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न, विद्युत इस्त्रीच्या विविध भागांची माहिती लिहा. Base plate, studs, heating element, pressure plate, asbestos sheet, iron case किंवा cover, terminal housing, handle, thermostat, supplied card. बघा, प्रत्येक मुद्द्याचे विद्युत इस्त्रीचेही विविध भाग आहेत, त्यांची माहिती पण या ठिकाणी दिलेली आहे. आपल्याला टिपा लिहासाठी किंवा व्याख्या लिहासाठी सुद्धा ही नावं येऊ शकतात. अशा पद्धतीने त्याची माहिती तुम्ही त्या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, वॉटर हीटरच्या विविध भागांची माहिती लिहा. विद्युत इस्त्री झाल्यानंतर वॉटर हीटर, त्याचे वेगवेगळे भाग, inlet pipe, outlet pipe, heating element, steel tank, temperature आणि pressure relief valve, drain valve, thermostat, गंज प्रतिबंधक ॲनोड रॉड. व्याख्या लिहासाठी सुद्धा हे प्रश्न आपले शब्द आपल्याला येऊ शकतात. बघा, संपूर्ण प्रश्न आपल्याला लिहायचा असल्यास स्क्रीनशॉट घ्या आणि व्यवस्थित लिहा.
त्यानंतर या प्रकरणावर आधारित शेवटचा प्रश्न, विद्युत वॉटर हीटर किंवा गीझरमध्ये निर्माण होणारे दोष आणि त्याचे कारणे आणि त्यावरील उपाय. बघा, पहिला दोष आहे वॉटर हीटर चालू होत नाही, वॉटर गीझर चालू होत नाही, पाणी गरम होत नाही, तर त्याचे कारणे आणि त्याचे उपाय या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, ते 3-4 कारणं आहेत. मग आपल्याला जे कारण सापडलं असेल त्यावर आधारित उपाय शोधायचा आहे. दुसरं, पाणी पुरेसे गरम होत नाही विद्युत गीझरचं, त्याचे कारणे आणि उपाय या पद्धतीने लिहा. तिसरे, पाणी प्रमाणापेक्षा जास्त गरम होते. अशा पद्धतीने हा प्रश्न आपण पूर्ण करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी इयत्ता 10वीचा प्रश्नसंचमधील पहिलं चॅप्टर आपण या ठिकाणी अभ्यासलेले. यानंतरच्या प्रकरणावर आधारित प्रश्नोत्तर आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.